आजचा व्लॉग काही इंटरेस्टिंग होईल की नाही सांगू शकत नाही. अबे ही योगट पाड की तर तो आले मातनेवाडीच्या इथं मला दिसतंय. प्रत्येक वर्षी ना हा जो परिसर आहे ना मला लय आवडतो.
वडून धरा उजव्या हातातलं.
खात जावा तुम्ही. पिकलेत की हे काय काय तू कुठला आंबा कच्चा आंबा कशाला हे केलं? अरे बघ बघ इथं <laughs> ग्रीस मारलं तर कसं आहे, दीड महिना इकडे यायचंच नाही. काय झालं माहिती आहे का, गावाला राहून राहून आता तुम्हाला हे ग्रीनरी वगैरे बघायला फुल मजा येत असेल, कारण की मी आपले जे जुने व्हिडिओ प्लस लेटेस्टचे व्हिडिओ आहेत नाही बघा, निसर्गाच्या सानिध्यामध्ये प्रत्येक वेळेस आपण आपल्या ह्याच्यावर. आज आहे शनिवार, भटकंतीचा दिवस. काय करायचं काय समजेना झालं आहे, कारण की पाऊस सुरू झाला, उदास असं वातावरण चाललंय. वर्गीवाडीच्या इथं एक मस्त मोठी जांभळे, जी आम्ही जांभळं खायचो ना ती एवढी छोटी छोटी असतात, आता जी खाणार आहे ती मोठी आहे. प्लस जरा सळव्यामध्ये काम पण आहे, जरा दाढी वाढले, दत्ता शेठ गावला तर बघू दाढी आपण करूया. आजचा व्लॉग काही इंटरेस्टिंग होईल की नाही सांगू शकत नाही, पण तरी पण इंटरेस्टिंग बनवण्याचा प्रयत्न करूया. आम्ही आलो बोरगेवाडीच्या इथं. हा हा जो रस्ता आहे ना हा सरळ जातो वरपेवाडीला. आणि बाकी माझ्या ग्रीनरी बघा कशी गावाला झाली, सगळं हिरवळ हिरवळ हिरवळ. आणि जी जांभळं आम्ही बोलतो ना बघा ही जांभळं पुढं लय पूर्ण काळी झालीत. आता काय होतं माहिती आहे का, जसं जसं पावसाळा सुरू होत जात जातो ना तसं तसं जांभळामध्ये पाणी शिरायला सुरुवात होते आणि आळ्या सुरुवात होतात त्याच्यामध्ये, म्हणजे खराब खराब होऊन जातं. आता काल बावदादा इथं आलेला, बावदादा घेऊन आलेला जरा जांभळं, जरा चांगली वाटली त्यासाठी म्हणलं की चला जाऊन येऊ. आणि ही जांभळं जसं मी तुम्हाला सांगितलं ना मोठी जांभळं आहेत अशी. अहो काठी घे की, अबे ही योगट पाड की तर तो ह्याच्या आहे हो काय चिंदालतात लगेच लगेच चिंदालतात. दगड आण की काठी आण की. हां ते दांड ते दांड कान इकडे दे, मी आणतो तुला. पेलाल का?
पाडा तुम्ही.
अरे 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 वांढरा आहेत बघा वरती. अरे अरे मारू दे उड्या मारू दे. <laughs> अरे केवढं मोठं आहे बघा जांभूळ, मोठ्याच्या मोठं आहे, खायला पण चांगलं आहे. जे जांभळं असतात ना जांभळा कलरचे असतात, हे बघा सफेद आहे. काय फायदा नाही, पण काय होतं माहिती आहे का, जांभळं खाली येऊन चिंदारतात. चल बाबा राहू दे. इथं अजून एक जांभळी आहे रे इथं कुठंतरी. आले मातनेवाडीच्या इथं मला दिसतंय. प्रत्येक वर्षी ना हा जो परिसर आहे ना मला लय आवडतो. आईला उतरूया. मागच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही आंबा बघितला ना तो तो आंबा होता तो. हा रस्ता हा रस्ता असून तो आंबा अक्षयचा. आणि इथं बघा कसं दिसतंय, एक नंबर. हे जे सगळे आहे ना हे तुम्हाला इथनं या शेतापासून ते एंडपर्यंत आहे ना इथं सगळी शेती करतात सगळेजण ए टू झेड. बघा प्रत्येक शेतामध्ये बघा त्या तिथं दगडं उचलायचे काम चाललंय, तिथं बघा रोटर टाकलाय, तिथं काहीतरी को काहीतरी चाललंय यांचं, बैल बिल आणलेत, तिकडं बी कोपऱ्यात काहीतरी चाललंय. फुल भारी असतं. चला तिथं बैल जर कुठं कुळवत असले ना ते बी दाखवतो तुम्हाला. आता आम्ही आलो आमच्या स्टॉपवर. इथलं आपले रवी भाऊ कुळवण्याचं काम करतात. ते बैल जोडले दोन. लांबनं काय बैल दिसला नाही, जवळ गेला जरा दिसला, शोधत होतो, दाखवत होतो कुळवायचं कसं. आज शनिवार आहे, किती तारीख आहे माहिती आहे का? आज आठ जून आहे. तर साधारणतः सहा जूनला सांगितलेला पाऊस, पण पाऊस कसा होता माहिती आहे का, येतोय आणि येतोय आणि अर्धा तास येतो, परत दोन तास गायब होतो, असा पद्धतीचा पाऊस चालला. त्यामुळे लोकांनी आता शेतीच्या कामामध्ये जरा जोर घेतला.
व्यवस्थित
व्यवस्थित बरं का, आपलंच रान आहे.
तिला माझं नाही, दुसऱ्या जायचं असेल.
<laughs>
कधी बघितलंस का मला असं? ये ये
यो यो
ये
पेरणी कधी सुरू करते?
ते.
वडून धरा उजव्या हातातलं.
ते. ते. ते.
गेले सोडू
थोडा दिलं वळून कशाला करताय?
इकडे तिकडे होतंय ना.
नाही होत. ते. कुठला बैल वाडा पांढरा.
हा असं असतं.
उजवा वडा दिला का तिकडचा सोडा असं करा.
हा हा हा
संध्याकाळी पाठवून द्या होती.
काय हे वय शुक्रवार येणार पुढच्या.
हा शुक्रवार मुंबईला बघते माणसं आपलं कुठं काय करताय कुठं नाही ते.
हा थांबू आहे, हे लय माती झाली वर.
तिकडे बाहेर वाढा की पांढरा
हा
कॅम्प्युटर वाढायचा नाही.
हा जमतंय जमतंय. चल वा चल.
त्याचा निघाला रे वाट भरलाय की रे भाऊ.
थांबू वडू. हा मला हा ना हा ना
तुझं वय सुद्धा जाऊन दे की म्हणजे तुझा पैर वाट्या करी म्हणेल तिची भाना हे कुठं गेलाय ते.
रविवार वजन नाही तुमचं, त्यामध्ये जायना झालं. मी उभं राहिलो तेव्हा बघा सगळं खाली गेलं.
जरा उभं राहा
नको नको नको, जाऊ जावा जाऊ दे जाऊ दे, आम्हाला काय नाही जमत. उगाच त्या बैलांना त्रास आमच्यामुळे.
ते कसं होतं गावातले आहे ना.
खात जावा तुम्ही. तो चला, बघितलं ना तुम्ही कसं असतं शेतीची कामं बाबा लय बेकार. शहरामध्ये म्हणजे लोक म्हणतात ना <laughs> जाऊ दे आता कॉन्ट्रोवर्सी होईल, काय बोलायला नका, पण अवघड आहे शेतीची कामं बाबा. कोणाची बिन कोणाचं बी काम नाही असल्या सगळ्या गोष्टी, लय अवघड आहे. फुल भयंकर कष्ट करायला लागतं आणि शेवटी जो आपला जो डाव असतो ना तो निसर्गावर अवलंबून असतो. <laughs> आता अचानक पाऊस बीस सगळ्या जोरात झाला, गेलं वाव वावर वाहून, किंवा पेरलेलं असतं, पाऊस जोरात झाला गेलं वावर वाहून, झालं सगळं झिरो. सँडल कुठं काढलेलं. चला निघूया, जाऊया आता आंबं खायला. या ज्या आंब्याला आम्ही आलो ना, या आंब्याला अल्टरनेट इयर आंबे असतात. माग पिकलेत की हे काय काय तू कुठला आंबा, कच्चा आंबा कशाला हे केलं? अरे बघ बघ इथं <laughs> हे बघ बघा हे बघा हे बघा इधर मिला हम. इथं बसते झाडाखाली, या खाऊया आंबे. काय तुम्हाला आता पिकला नाही? पिकलाय का? या आंब्याचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगू का, आत्ता या टायमाला ना सगळ्या आंब्यामध्ये कीड लागायला सुरुवात होते, म्हणजे आळ्या सुरुवात होतात. पण या आंब्यामध्ये ना म्हणजे मी तर नोटीस केलं आहेत, साधारणतः तीन साडेतीन वर्ष मी आहे गावाला, दोन वेळा दोन वेळा आंबा खाल्ला. ही तिसरी वेळ आहे, नाही नाही ही दुसरी वेळ आहे. मागच्या वर्षी पण नव्हता आला आणि याच्या आधी पण म्हणजे मी ऑकेजनली ज्यावेळेस यायचो ना गावाला त्यावेळेस या आंब्याचे आंबे खायचो त्यावेळेस पण म्हणजे. आणि या आंब्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हा आंबा आहे ना या टायमाला पिकतो, म्हणजे ज्यावेळेस पावसाळा सुरू होतो ना त्या टायमाला पिकायला सुरुवात होतो. असे किती आंबे दिसतात तेव्हा काहीच पाडायची गरज नाही, दहा मिनिटांनी पडतो खाली. खाऊया आता आंबे. बाब्यांनी एक संपवलं पण लय आंबे खाल्ले प्रमाणाच्या बाहेर. आता ते दाखवलं नाही कारण की मागच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच दाखवते, आंबे जांभळं.
यार कुठं घालते गाडी, पडलं पडलं ना गाडी होईल बांगडा गाडीचा. हो जाऊ दे, हो जाऊ दे, पाय टाकू खाली, पाय टाकू. आता आम्ही आलो तळमावलामध्ये. तर पावसाळा सुरू झाला ना या साईडला आम्ही येत नाही, तर म्हणलं की जरा ग्रीस मारावं. डिझेल भरलं फुल, तीस लिटर डिझेल. आता बघा हवा पण भरावा जरा, हवा पण बघा टायर पण पूर्ण खाली दबलाय. तर ग्रीस मारलं तर कसं आहे, दीड महिना इकडे यायचंच नाही, एकदम पॅक. गाडी बघा कशी दिसते खतरनाक. आणि हे बघा हे निघलं इथं, जास्त पाऊस झाला ना काल, निघून गेलं. हे नवीन लावायचं आता. किती आहे हवा त्यात? किती होती?
वीस
वीस ना? किती करायला लागेल?
चाळीस करा,
चाळीस लय होईल, पस्तीस करा, पस्तीस करा.
पस्तीस करा.
गाडीमध्ये हवा कमी ठेवायचं कारण म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, आपली गाडी कंटिन्युअसली offroad करत असते, त्यासाठी कमी ठेवले हवा. आता पस्तीस केले, नंतर कमी जास्त आपण करू शकतो. बाकी ते जे मशीन होतं ना, जे तुम्ही एका व्हिडिओमध्ये बघितलेलं हवा भरायचं मशीन, ते खराब केलं. समाजसेवा केल्यावर बघा असं होतं, सात आठ जण येऊन घरनं घेऊन गेले तो व्हिडिओ बघितल्यानंतर. आणि त्याच्या पुढचं जे नोझल आहे ना तेच बसणं झालंय त्या ह्याच्यामध्ये. ते आता काय, आता बघ पुण्याला गेलं की रिपेअर होत असेल तर रिपेअर करून, नाही तर बघून नवीन घ्यायला लागेल. हो काय सर, ते काय होतं असं दाबून धरायला लागतंय पाक. अगोदर कसं होतं स्क्रूने असं नोझल असतं ना आपल्या टायरचं, त्याच्यावर एकदम व्यवस्थित बसत होतं, पण आता ते दाबायला लागतंय. कुणीतरी काहीतरी कोणाला जमलं नसेल लावायला, जाऊ दे, नुकसान झालं. कमीच ठेवलेली आम्ही हवा. त्या दणके मारायचे ना खड्ड्यात. तर आज आहे पुढचा वार, पुढचा वार म्हणजे सोमवार. काल आम्ही गेलो, ग्रीस मारलं, डिझेल विझेल सगळं भरलं. त्याच्यानंतर एक दोन तीन कामं होती ती केली. पण त्याच्या आधी आम्ही गेलो नाईकबाला. तर नाईकबाला काय झालं, पप्पांचे एक मित्र आहेत ते आलेले नाईकबाचा कोंबडा द्यायला. काय गणित समजत नाही, ते काहीतरी षष्टीमध्ये कोंबडा देतात. राहू दे, आपल्याला आलेलं आमंत्रण, गेलो तिथं. ब्लॉक करणार होतो पण लय गर्दी होती तिथं, म्हणून म्हणलं की नको, गुपचूप कोंबडा खाल्ला. आणि झालं का माहिती आहे का, जसं तुम्ही तुम्ही म्हणजे रेग्युलर जर व्ह्युअर असाल तर तुम्हाला माहिती असेल आपली वरती जमीन आहे, तर त्या जमिनीवर आपण झाडं लावणार आहेत. तर झाडं लावायचं अगोदर माझा विचार होता की मी स्वतः झाडं लावणार होतो, मी आणि यशोदीप दोघं जण. पण झालं काय माहिती आहे का, कामं एवढी वाढलेत ना, प्रचंड कामं वाढलेत, खायला टाईम नाही. ऑफिसमध्ये पण भरपूर असं म्हणजे काय म्हणतात लय काम चाललंय, ऑफिसमध्ये पण काम आहे, सुट्टी भेटाना झाले. आता आज सुट्टी काढली मी, कारण की सोमवार आहे आज आणि हाफ डे लीव टाकली. त्याचं कारण म्हणजे वरती जरा जेसीबी येणार आहे. आपण सध्या आलेलो आहे तर वरपेवाडीमध्ये. ते बघा मागं वर्पेवाडी आणि वरपेवाडीचा बघा हा टॉवर. ऑलमोस्ट काम फिनिश व्हायला लागलं सगळं. काय म्हणतात त्याला, हे बघा बघा तो जेसीबी आपला. मला फोन केला, मला म्हणले मी निघालो वरती. मी पटकन आलो तर हे अजून इथंच आहे. सोलर पॅनल बिनल सगळं टाकून ठेवले बघा. आयुष्यभर खाली जायला जागा कुठे, इथनंच जाऊ. माती भुसभुशीत आहे. बघूया जेसीबीचं काय हाल आहे. गाडी बघा काय खतरनाक दिसते, खतरनाक. लांबनं तिकडनं बघत होतो. हा याचं होतं काय माहिती आहे का, या रस्त्याचं, हा रस्ता झिरत चाललाय खाली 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 बघ केलं, याच्यावर डांबर टाकणार होते पण जास्त पाऊस पडला ना खाली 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 दबत दबत चाललाय, त्यासाठी यांनी काम थांबवलं असं ते सांगवलं. ते मे बी जो आपण ह्याचा रस्ता बघितलेला ना कोणता बरं पांढर पाण्याला जाण्याचा, त्याचा पण माझ्या मते हाच इश्यू असेल, त्याच्यामुळे त्यांनी काम थांबवलं असेल. काय बाबा हे इंजिनियर्स लय डोकं लावून काम करतात. होपफुली देवा याच्यावर जिओचा एक टॉवर बसू दे, म्हणजे आमचं कामच झालं. म्हणजे टाक जिओ एअर फायबर आम्हाला टाकायला मग जिओ एअर फायबर आले. <laughs> फीडबॅक म्हणजे न्यूट्रल आहे, कधी चालतं कधी चालत नाही, पण ठीक आहे लावून घेतलं मी. त्या वरनं गाडी आली, आपली गाडी मध्येच आहे, काढूया चला. तेवढी पोती. काय झालं माहिती आहे का, गावाला राहून राहून आता तुम्हाला हे ग्रीनरी वगैरे बघायला फुल मजा येत असेल, कारण की मी आपले जे जुने व्हिडिओ प्लस लेटेस्टचे व्हिडिओ आहेत ना त्याच्यामध्ये लोकांनी भरपूर असे कमेंट केले आहेत की हिरवळ चांगले झाले काय माहिती आहे का, ब आम्ही आम्ही रोज हेच बघतो <laughs> त्यामुळे असं डोळे आमचे उबलेत बघून बघून कंटाळा येतो. आणि झालं काय, वातावरण सारखं चेंज होतं ना तर अंग फार दुखायला लागले. म्हणजे बघा की ह्युमन बॉडीवर निसर्गाचा कसा परिणाम होतो याचं लाईव्ह एक्झाम्पल. म्हणजे माझंच नाही, मला अगोदर वाटलं की माझाच प्रॉब्लेम असेल, कारण की माझं सिटिंगवालं काम आहे, आपल्या कम्प्युटरच्या पुढं बसून काम असतं, त्यामुळे आपला जो पोश्चर असतो ना असं असतं. तसं जिम वगैरेमुळे आपले सिना ता जे हे असतात ना नस, त्या ताणल्या जातात, त्याच्यामुळं काय मला तर असं कधी काय प्रॉब्लेम वाटत नाही. पण आज अचानकच दुखायला लागलं. तर एक दोन लोकांना मी विचारलं तर ते म्हणलं त्यांना बी दर्द होते. तर वातावरणाचा हा परिणाम, ढगाळ वातावरण जर सुरू झालं ना तर हे असं होतं. बाकी पवनचक्क्या बघा किती भारी दिसतं ते, कॅमेरा जस्टिस नाही करणार पण खूप सुंदर दिसतं याचं. तेव्हा तिथं काहीतरी खडी बिडी फेकायचं बिकायचं काहीतरी काम चाललंय. ही आपली jeep कशी दिसते बघा, हा लोगो निघाला काल सांगितलं ना, लावूया. तर चला निघूया.
पण हे बघा, निसर्गाच्या सानिध्यामध्ये प्रत्येक वेळेस आपण आपल्या ह्याच्यावर गॅसवर सगळं जेवण बनवतो, पण ह्यावेळेस आपण जेवण आणलं आहे ऑफिसचा डबा आहे, चपाती आणि भाजी आणि वड्या घेतलेल्या. तर तुम्हाला म्हणलं ना, गरम गरम वडा वडा जेवूया, नंतर भेटतो तुम्हाला. जे सी बी आला, काम केलं आणि गेला. बघा हा जो स्पेस होता ना, हा स्पेस ओपन केला. हे पूर्ण बघा, तुम्ही मगाशी जर बघितलं असेल, हे पूर्ण भरलेलं. ह्या ज्या नळ्या होत्या ना दोन, अरे या इथनं पाणीच जात नव्हतं. हा जो दगड होता ना, हा दगड बघा इथपर्यंत होता. फोडण्यात पण काही एवढं काही यश आलेलं नाही, कारण की फोडताना काय तर रात्रीचे आठ नऊ वाजलेले. एवढा याच्या अजून खाली फोडायला पाहिजे होता एक फूट. जे सी बीच्या त्या नांग्याने काय दगड निघाणं झालं ना, जामा दगड आतमध्ये असं गेलाय. तर काय व्हायचं तुम्हाला सांगतो, पावसाळ्यामध्ये कसं आहे, हा जो वडा आहे का वरचा, हा छोटासा, हा इथनं पण भयानक असं पाणी येतं वरनं, आणि ते पाणी बघा इथनं असं येतं, इथनं असं येऊन थडकायला त्याला काहीच नाही, त्यामुळे ते पाणी इकडं थडकतं आणि इकडं जायचं. त्याच्यानंतर काही पाणी हे वरचा एक वडा आहे बघा, हा छोटासा आहे, पायओल वाट झाली ना तो वाला वडा आहे, तर ते पण पाणी असं इकडं इकडे इकडे यायचं. आणि जसं की इथं दगड होता ना, मग दगडावरनं दगडावरनं पाणी जायचं ना, मग पाणी असं फिरायचं, या रस्त्यावरनं पलीकडे जायचं, पलीकडच्या पाईपामध्ये. पण आता आपण केलं व्यवस्थित इथे, इथं काय करायची गरज नाही झाली, गरज नाही वाटली, त्यामुळे काय केलं नाही, कारण की ह्या ऑलरेडी हे जे वाघ आहे ना, परत हा दगड आहे, दगड परत जे सी बीने कुठं खोदत बसतं, आणि आपली हद्द इथपर्यंतच आहे, पलीकडचा शेतकरी बघून घेईल त्याचं ते. आणि इथं काय करून पण फायदा नाही, कारण की अजून एक वडा आहे बाजूला, तो आहे व्यवस्थितरित्या. आता पाणी बघा, होपफुली <laughs> आपलं जे मला दिसतंय ते तुम्हाला सांगतो, होपफुली तर तसंच व्हायला पाहिजे, पाणी तिथनं असं येऊन या नळीतनं पलीकडे जायला पाहिजे. आपल्या पद्धतीने ना आपण तर काय प्रयत्न केलेच सगळे, बाकी निसर्गाची इच्छा. हे आता असं होतं बघा. हा व्हिडिओ हां, दोन तीन दिवस एकत्र करून हा व्हिडिओ बनवला, कारण की काय झालं आहे माहिती आहे का, भरपूर काम असे वाढलेत. जसं की तुम्ही बघायला आपण कुळवलेलं शेत, तर कुळवलं म्हणजे काय झालं, आता एक थोड्या दोन चार दिवसामध्ये बुधवार गुरुवारपासून आता पेरणी सुरू होईल. तर साधारणतः आम्ही बियाणं घेऊन आलो, बियाणामध्ये बियाणं आणलं, सुपला आणलं. शेती परवडण्यासारखी नाही, कारण की सुपलाचं पोतं आता सोळाशे रुपये सोळाशे रुपयाला पोतं गेलं सुपलाचं. आणि जे आम्ही सोयाबीन आणलं ते काहीतरी अकराशे रुपयाचं, अकरा किलो साधारणतः किती बरं, हां सा दोन्ही मिळून काहीतरी सव्वीसशे का सत्तावीसशे रुपये गेले असं आहे बघा. आणि इथं खोदून ठेवलं आतमध्ये, त्याच्यामुळे काय होईल, पाणी तिकडनं जर आलं ना तर ह्याच्यामध्ये जाईल बघा. इथं पाईप आहे, इथं एक पाईप आहे, इथं एक पाईप आहे. ज्या पद्धतीचं आपण नियोजन केलं त्या पद्धतीने मी सांगितलं तसंच व्हायला पाहिजे, पण <laughs> निसर्गाच्या समोर काय आपण हात वर, पाऊस जेव्हा केवढ्या पण जोरात आला मग किती पण तुम्ही हे केलं ना, मॅनेजमेंट केलं तरी काय होणार नाही. तर ठीक आहे, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.